माजी मंत्री आणि जालना विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार अर्जुनराजे खोतकर साहेब यांनी आज जालना येथे चित्रपट निर्मिती श्री घनश्याम येडे साहेब यांच्या दिनांक तेरा सप्टेंबर रोजी प्रदर्शित होणाऱ्या फौजी या चित्रपटात शुभेच्छा दिल्या आणि या चित्रपटात बालकलाकारांची भूमिका केलेल्या विरेगाव, तालुका जिल्हा जालना येथील बालकलाकारांचे चिरंजीव अजिंक्य गणेश गुंजाळ या बालकाचं अभिनंदन केलं. फौजी बांधवांच्या जीवनातील व्यथा मांडणारा आणि शेतकऱ्यांचे महत्त्व समजावून सांगणारा हा चित्रपट मी स्वतः पाहणार आहे आणि सर्वांनी आवर्जून हा चित्रपट पाहावा असं त्यांनी आवाहन केलंय. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
प्रस्तुत अ, फौजी फिल्म हे मराठी मूवी तेरा सप्टेंबरला प्रेक्षकांच्या सेवेमध्ये या ठिकाणी येत आहे आणि त्यातल्या त्यात आपल्या विरेगावचा अजिंक्य गुंजाळ हा एक तरुण किंवा बाल कलाकार या ठिकाणी या फौजीमध्ये काम करतो. खरं तर फौजी हा शब्दच असा आहे की प्रत्येकाच्या मनामध्ये एक आदराचं, अभिमानाचं घर करणारा हा शब्द आहे. शब्द नव्हे, परंतु त्याविषयी प्रचंड आकर्षण आणि आस्था, ज्यांच्या जीवावर आम्ही अत्यंत आनंदाने जगतो, असा हा फौजी चित्रपट आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये रुजू होतो. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण चित्रपटगृहापर्यंत जाऊन हा सिनेमा पाहावा आणि खरं तर अ, जेवढे फौजी भाई असतील अ, त्या सर्व फौजी भाईंसाठी अ, त्यांनी हा चित्रपट मोफत ठेवलेला आहे. त्यांनीही चित्रपटगृहापर्यंत जाऊन त्या ठिकाणी चित्रपट बघावा. मी माझ्या वतीनं या बालकलाकारासह अ, घनश्याम येडे आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मनपूर्वक शुभेच्छा देतो.